विरोधकाच्या ठोकून, विरोधकाच्या ठोकून आणि विरोधकाच्या खालून.
आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय?
हा पठ्ठ्या, हा बहादूर विरोधकाच्या ठोकून. एक ध्यानात ठेवा, एकनाथ भाई शिंदे जे काम महाराष्ट्रामध्ये करतायत ना, हे जे तुम्हाला सांगतो की जनसागर जे उलटलं आहे ना, शासन आपल्या दारी आणि एकनाथ शिंदे लय भारी आणि विरोधकाच्या खालून.
आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय?